मंडळी नमस्कार. कृषीदर्शन कार्यक्रमात मी आपलं मनापासून स्वागत करतो. मंडळी, जसं की आपल्याला माहितीच आहे, आपला भारत देश एक कृषीप्रधान देश आहे आणि शेती क्षेत्र एक एक प्रगत क्षेत्र आहे. मंडळी, आपल्या या क्षेत्रामध्ये नवनवीन जोडधंदे येत असतात, नवनवीन व्यवसायांना महत्त्व प्राप्त होत असतं आणि असाच एक व्यवसाय म्हणजे रेशीम व्यवसाय. आजचा आपला विषय सुद्धा याच अनुषंगाने आहे. रेशीम कीटक संगोपन एक उत्तम जोडधंदा हा आजचा आपला विषय आणि या विषयाची माहिती देण्याकरता तज्ज्ञ म्हणून आज आपल्यासोबत आहेत डॉक्टर नंदकिशोर लव्हे, प्राध्यापक, कीटकशास्त्र विभाग, कृषी महाविद्यालय, नागपूर इथून. सर, सर्वप्रथम कृषीदर्शन कार्यक्रमात मी आपलं मनापासून स्वागत करतो.
नमस्कार.
नमस्कार सर. सर, जसं की आपल्याला माहितीच आहे की रेशीम उद्योग आत्ताच्या स्थितीमध्ये एक महत्त्वपूर्ण उद्योग म्हणून उदयास येतो आहे. तर सर्वप्रथम आम्हाला सांगा की साधारणतः भारत देशामध्ये रेशीम उद्योग जो आहे तो कशा प्रकारे करतात?
आता भारत एक आपण कृषीप्रधान देश आहे हे मानतो आणि भारतामध्ये अनेक राज्यांमध्ये हा उद्योगधंदा केला जातो.
हां,
महाराष्ट्रामध्ये सुद्धा ग्रामीण भागामध्ये हा उद्योग मोठ्या प्रमाणावर केला जातो आणि याच्यामुळे शेतकऱ्यांचं जीवनमानसुद्धा उंचावण्यास फार मोठी मदत झालेली आहे, कारण या उद्योगामध्ये रोजगार निर्मितीचं मोठं साधन आहे. जर भारताचा विचार केला तर साधारणतः कर्नाटका, आंध्र प्रदेश, तामिळनाडू, पश्चिम बंगाल आणि जम्मू काश्मीर हे पाच राज्य मिळून एकूण रेशमाचं नव्वद टक्के उत्पादन या पाच राज्यांमध्ये होतं. आता महाराष्ट्राचा जर विचार केला तर साधारणतः पुणे, औरंगाबाद, अमरावती, नागपूर यामध्ये चोवीस जिल्ह्यांमध्ये ह्या रेशीम उद्योग केला जातो.
अच्छा.
आता रेशीम उद्योग या जिल्ह्यांमध्ये करत असताना साधारणतः या जिल्ह्यांमध्ये तुतीपासून रेशीम उत्पादन घेतलं जातं आणि टसारपासून रेशीम उत्पादन घेतलं जातं. पण मुख्यत्वे या चोवीस जिल्ह्यांमध्ये तुतीपासून रेशीम उत्पादन घेतलं जातं आणि विदर्भामध्ये, पूर्व विदर्भामध्ये चंद्रपूर, गोंदिया, भंडारा, गडचिरोली इथे टसार या जातीचं रेशीम उत्पादन हे प्रामुख्याने घेतलं जातं.
आजचा जो आपला विषय आहे की रेशीम कीटक संगोपन, म्हणजे किडींचा याच्यात एक मोठा महत्त्वाचा मोलाचा भाग आहे. तर रेशीम उत्पादनाकरता कुठल्या अशा किडी आहेत ज्यांचा आपल्याला उपयोग होऊ शकतो?
आता ही एक पानं खाणारी कीड आहे आणि आपण कीड म्हटलं तर त्याचा काही ना काही प्रादुर्भाव असतो, पण त्याचा आपण आपल्या फायद्यासाठी उपयोग करून घेतलेला आहे.
हम्म हम्म हम्म
फार पुरातन काळापासून रेशमाचा उपयोग आपल्या मानवजातीने करून घेतलेला आहे. भारतामध्ये सुद्धा आधी सिल्क रूट एक अस्तित्वात होता जगामध्ये, त्याचा व्यापारासाठी वापर होत होता.
हम्म.
चीनपासनं तर भारतापर्यंत, अरब देशांपर्यंत या रेशमाचा व्यापार होत होता. आता हा जो कीटक आहे हे चार प्रकारचे कीटक असतात. तुतीवर ज्याचं संगोपन केलं जातं ते बॉम्बॅक्स मोराय या तुतीवर त्याचं संगोपन केलं जातं. दुसरं म्हणजे ॲथेरिया मॅलेटा म्हणजे टसर रेशीम, हे साधारणतः ऐन आणि अर्जुनाच्या झाडावर केलं जातं मोकळ्या जागेमध्ये. तसंच ॲथेरिया आसामिया हे मुगा रेशीम आहे जे आसाममध्ये घेतलं जातं. आणि ॲटॅनिस रिसिनी ही सुद्धा एक रेशीम किड्याची जात आहे जे आसाममध्ये घेतलं जातं आणि एरंडी या झाडावर त्याचं उत्पादन मुख्यत्वे घेतलं जातं.
अच्छा
आता हे रेशीम किड्यांचं उत्पादन घेताना आपल्याला या ज्या पोषक वृक्ष आहेत त्याचे त्याचं सं लागवड करणे, संगोपन करणे अत्यंत आवश्यक आहे. आता त्याकरता आपल्याला लागणाऱ्या ज्या भौगोलिक परिस्थिती आहे ती महाराष्ट्रामधली परिस्थिती अत्यंत पोषक आहे. साधारणतः सहाशे ते अडीच हजार मिलीमीटर पर्जन्यमान याला आवश्यक असतं. जमीन मध्यम हलकी लागते, पाण्याचा चांगला निचरा होणारी जमीन लागते आणि भुसभुशीत जमीन लागते. साधारणतः तापमान आपल्याला चौदा डिग्री ते चाळीस डिग्रीपर्यंत तापमान हे लागतं आणि या का वातावरणामध्ये आपल्या इथे हे कीटकांचं संगोपन फार चांगल्या पद्धतीने केलं जातं.
अच्छा, म्हणजे साधारणपणे कीटक आणि आपण अशा प्रकारचे जेव्हा विषय ऐकतो तेव्हा असं वाटतं की प्रादुर्भाव आहे आणि कुठली तरी नकारात्मक गोष्ट होते, पण याचा आपण उलट फायदा करून घेतोय. तर एक महत्त्वाचा प्रश्न की शेतकरी बंधू भगिनी ज्यांना हा उद्योग सुरू करायचा आहे त्यांनी कोणत्या बाबी, अशा महत्त्वाच्या बाबी लक्षात घेतल्या पाहिजेत हे आम्हाला सांगा.
याच्यासाठी मुख्य म्हणजे पहिले तुतीची लागवड, कारण आपल्या भागामध्ये तुतीला पोषक वातावरण असल्यामुळे तुती आपल्याला लागवड करणं आवश्यक आहे. आता तुतीसाठी जे आहे रेशीम संचालनालयातर्फे त्याचं बीजाई आपल्याला त्याच्या काड्या उपलब्ध करून दिल्या जातात. त्याच्या तुतीच्या वेगळ्या वेगळ्या जाती आहेत. कन्वा टू आहे, व्ही वन आहे, एस थर्टी सिक्स आहे, एस चौपन्न आहे. यापैकी कुठलीही जात तुम्हाला कोरडवाहू किंवा ओलीत या तुमची सोय कशी आहे त्या अवलंब पद्धतीने तुम्हाला त्या तुतीची लागवड केल्या जाते. तुतीची लागवड वेगळ्या वेगळ्या पद्धतीने केल्या जाते. साठ बाय तीस सेंटीमीटर अंतरावर, नव्वद बाय नव्वद सेंटीमीटर अंतरावर किंवा जोडओढ पद्धतीने त्याची लागवड कर केल्या जाते. त्याला नत्रयुक्त खतं, जे खतं आपण देतो, शेणखताचा डोस देतो, त्यानुसार त्याचा आपल्याला याची लागवड करता येते. आणि गड हिंगलज कोल्हापूरजवळ जे गाव आहे इथे अंडीपुंजांचं उत्पादन फार मोठ्या प्रमाणावर घेतलं जातं. तिथून आपल्याला अंडीपुंज मागवून या उद्योगाची आपल्याला सुरुवात करता येते.
अच्छा, आणि आपण आपल्या उत्तरांमध्ये तुतीचा उल्लेख फार प्रमाणात करत आहात, तर याबद्दल आम्हाला सांगा की तुतींवर ज्या वाढणाऱ्या किडी आहेत तर त्यांचा काय उपयोग असतो किंवा त्यांचं काय महत्त्व आहे?
आता ही जी रेशीम कीड आहे ही पानं खाणारी कीड आहे.
अच्छा.
ह्या ह्या किडीच्या अळी अवस्था जी आहे याच्यात चार अवस्था असतात, अंडी, अळी, कोश आणि पतंग. तर याच्यापैकी अंडी, अळी आणि कोश हे मुख्यत्वे आपल्यासाठी फार महत्त्वाचे आहे, कारण या अंड्यापासून ज्या निघणाऱ्या अळ्या आहेत त्याच्यापासून मिळणारे जे कोश आहेत त्याचाच आपण उत्पादन घेतो आणि या कोशापासून मग आपण धागा निर्मिती करून रेशमाचं उत्पादन घेतो. आता या ज्या अळ्या आहे या साधारणतः पाच अवस्थांमधून जातात. त्याचा एकूण कालावधी आहे तो तीस दिवसाचा कालावधी आहे. आता या तीस दिवसाच्या कालावधीमध्ये ही अळी पाच अवस्थांमध्ये जाते. त्याच्या चार पाच अवस्थांमध्ये चार अवस्था कात टाकण्याच्या येतात, म्हणजे एका अवस्थेतून दुसऱ्या अवस्थेत जाताना ती कात टाकते आणि ती पुन्हा वाढीस लागते. आता या अवस्थेमध्ये सुरुवातीला आपल्याला अंडीपुंज, ज्या गडहिंग्लज आपलं सेंटर आहे तिथनं आपण अंडीपुंजांची मागणी करू शकतो. अंडीपुंज आल्यानंतर ते आपल्याला डार्क बॉक्समध्ये ठेवणं किंवा अंधारात ठेवणं क्रमप्राप्त आहे. त्याच्या त्याच्यामुळे फायदा काय होतो की या अंड्यांना अंधारात ठेवून नंतर मग त्याला दोन ते तीन दिवस ठेवून नंतर उजेडात आणलं तर एक साथ अंडीपुंजातल्या सर्व अळ्या ह्या एकसाथ अंड्यातनं बाहेर येतात. साधारणतः शंभर अंडीपुंजांमध्ये पंचेचाळीस हजार अळ्यांची आपल्याला उपयुक्तता मिळते, उत्पादन मिळतं. त्याच्यापैकी चाळीस हजार अळ्या ह्या आपल्याला उत्पादन देण्यास सक्षम असतात
एक व्यवस्थित पद्धतीने विचारपूर्वक जर शेतकरी बंधू भगिनींनी याचा अवलंब केला तर उत्पादन सुद्धा चांगल्या प्रमाणात मिळू शकतं.
चांगल्या प्रमाणात.
अगदी.
आता हे जे आपण अंडी जी आहे अंधार अंधारा कोठडीत ठेवतो ते एक छोट्याशा बॉक्समध्ये आपण अंधारात त्याला ठेवू शकतो.
हं. हां. हां.
आता त्याला अंधारपट अंधारपेटी पद्धत किंवा ब्लॅक बॉक्सिंग म्हणतात आणि ही पद्धत सुदृढ आणि चांगल्या उत्पादनासाठी अत्यंत आवश्यक आहे.
हं.
आता हे अंडीपुंज आल्यानंतर साधारणतः अंड्यांवर काळा डाग दिसायला लागतो, ते म्हणजे अंडी फुटण्याच्या दोन दिवस आधीची अवस्था असते.
हं.
त्यावेळेस तुम्ही अंधारपेटी पद्धत ही अवलंबली पाहिजे. त्याच्यानंतर हे एका ट्रेमध्ये हे सगळे अंडीपुंज ठेवून त्याच्या खाली ओल्या कापडाचा थर देऊन त्याच्यावर एक सेंटीमीटर एक सेंटीमीटर आकाराचे का हे तुतीचे पानं कापून ते त्याच्यावर ठेवून त्याच्यावर अंडीपुंज पानांवर उलटे ठेवून ते अंधारपेटीत ठेवायचे आणि उजेडात काढल्यानंतर एकसाथ या अळ्या बाहेर यायला सुरुवात होते. इथून त्यांची पहिली अवस्था सुरू होते. आता पहिली अवस्था ही साधारणतः साडेतीन दिवसांची असते. तर साडेतीन दिवस ही अळी पानांवर आपला उपजीविका पूर्ण करत असते. आता हे करत असताना आपल्याला एक गोष्ट करणं आवश्यक आहे की अंडीपुंजांमध्ये काही अळ्या अडकून पडलेल्या असतात, तर ती अळ्या पानांवर काढून घेणे या पद्धतीला ब्रशिंग म्हणतात. तर ब्रशिंग वेगवेगळ्या पद्धतीने करतात. तर ब्रशिंग करताना एक गोष्ट लक्षात घेणं आवश्यक आहे की कॅमल हेअर ब्रश किंवा हेअर ब्रशचा वापर करणं आपण टाळावं. त्याच्यामुळे काय होतं, अळ्यांचं शरीर हे अत्यंत नाजूक असतं. ब ब्रशचे जे टोकं आहेत ते टोकांमुळे त्या अळ्या जर पंक्चर झाल्या तर अळ्या आपल्या काही कामाच्या राहत नाही आणि अळ्या मरतात. त्याच्यामुळे पक्षाचं पीस, मोर पीस यांनी त्या अळ्यांचं आपण ब्रशिंग करून ते या पाल्यावर टाकून ठेवणं गरजेचं आहे. तर या अळ्या साधारणतः साडेतीन दिवस हे पानं खातात. आता या अळ्यांना सुरुवातीला चार के स्क्वेअर फूट जागा ही आपल्याला
राखून ठेवायचे.
राखून ठेवायची आहे आणि साधारणतः ती पूर्ण अवस्था पूर्ण होईपर्यंत त्यांना ती जागा आठ स्क्वेअर से मीटरपर्यंत ही लागते.
हं, हं. अच्छा.
आता या अळी अळीला तर तीन दिवसानंतर खाऊन पूर्ण झालं की तिची कातडी ही आक्रसते, ताणल्या जाते आणि ही कातडी ताणल्या जाते, याला चकाकी येते.
हं.
यावेळेस म्हणजे ती कात टाकण्याच्या अवस्थेत असते. यावेळेस ही अळी खाणं बंद करते. तर खाणं बंद करते तर यावेळेस आपण त्याला पाला देणं बंद करतो. याला मोल्ड फिक्सिंग असं म्हणतात, मोल्ड बसवणे असं म्हणतात. आणि का साधारणतः ही अवस्था कात टाकण्याची अवस्था वीस तासांपर्यंत चालते. वीस तासानंतर ही जी वरची कातडी आहे ही टाकल्या जाते आणि नवीन कातडी जी आहे ती घेऊन ती अळी दुसऱ्या अवस्थेत प्रवेश करते. त्यावेळेस पुन्हा आपण त्याला पाला पुरवायचं काम करतो, त्याला मोल्ड बसवणे असं म्हणतात. आता मोल्ड उठवणे असं म्हणतात. आधी मोल्ड बसवणे, नंतर मोल्ड उठवणे.
उठवणे. हां.
पुन्हा त्यांना पाला खाऊ घालतात. दुसऱ्या अवस्थेमध्ये ही अळी साधारणतः आणि पहिल्या अवस्थेमध्ये आर्द्रता जी, सापेक्ष आर्द्रता जी आपल्याला त्या खोलीमध्ये मेंटेन करायची आहे ती म्हणजे नव्वद टक्के आणि तापमान आहे अठ्ठावीस डिग्री सेंटीग्रेड. हे जर आपण मेंटेन केलं तर आपल्याला चांगल्या सुदृढ अळ्या मिळतात, त्याच्यामुळे त्यांची रोगप्रतिकारशक्तीसुद्धा वाढते. तर यावेळेस जो पाला खाऊ घालायचा आहे तो साधारणतः झाडाचे वरचे पानं म्हणजे जो शेंडा आहे, शेंड्यापासून खालचे तीन चार पानं, हे ह्या पानांमध्ये पाण्याचं प्रमाण भरपूर असायला पाहिजे.
हं.
पानं सुदृढ आणि शक्तिमान असायला पाहिजे, ज्याच्यामध्ये जास्तीत जास्त त्यांना अन्नद्रव्य मिळालं पाहिजे आणि त्यामुळे अळीची प्रतिकारशक्ती, रोगप्रतिकारशक्ती तर वाढतेच, पण भविष्यात होणारे रोग जे आहेत त्या रोगाचा जो संभाव्य धोका आहे तो टाळण्यासाठी ही रोगप्रतिकारशक्ती पुढे सुद्धा चांगली वाढीस लागते.
हं.
आता दुसरी अवस्था जी आहे याच्यामध्ये आपल्याला सापेक्ष आर्द्रता ही पंच्याऐंशी टक्के आणि सत्तावीस डिग्री सेंटीग्रेड टेम्परेचर रूममध्ये ठेवणं अत्यंत आवश्यक आहे.
हं.
ही अळी ही अळी अवस्था साधारणतः अडीच दिवस चालते. आता अडीच दिवस ही परत पाना खाते आणि पहिल्या अवस्थेपेक्षा ही साधारणतः साडेतीन ते चार पट आकाराने वाढते आणि यानंतर पुन्हा ती कात टाकण्याच्या अवस्थेमध्ये येते.
अच्छा.
ही अवस्था म्हणजे दुसरी अवस्था पूर्ण व्हायला साधारणतः अडीच दिवस म्हणजे साठ तासांचा वेळ लागतो.
हं, हं.
या अवस्थेला कात टाकण्याची जी अवस्था आहे त्याला मोल्ड असं म्हणतात किंवा सुप्त अवस्था म्हणतात. या सुप्त अवस्थेतनं बाहेर आल्यानंतर ही जी अळी आहे या अळ्या सगळ्या तिथून काढून, कारण पहिल्या आणि दुसऱ्या अवस्थेच्या अळींचं जे संगोपन आहे त्याला बाल्य अळी संगोपन किंवा चौकी पद्धत असं सुद्धा म्हणतात.
हं, हं. अच्छा.
आता यानंतर या ज्या अळ्या आहे या तिथून स्थानांतरित करून आपण संगोपन गृहामध्ये घेऊन जातो.
हं.
म्हणजे तिसऱ्या अवस्थेपासून पाचव्या अवस्थेपर्यंत ज्या ज्या तीन अवस्था आहे यांची यांचं संगोपन हे संगोपन गृहात केलं जातं आणि या संगोपन गृहाला आपण पूर्ण निंज निर्जंतुकीकरण करून तिथे टेम्परेचर हे सगळं याचं मेंटेन करतो.
हं, हं.
आता या अवस्थेमध्ये तिसऱ्या अवस्थेपासून याला झाडाचे मोठे पानं आपल्याला द्यायला आपण सुरुवात करतो. आता यावेळेस आपल्याला पंच्याहत्तर टक्के सापेक्ष आर्द्रता आणि सव्वीस डिग्री सेंटीग्रेड टेम्परेचर मेंटेन करणं अत्यंत आवश्यक आहे. आता ही जी तिसरी अवस्था आहे ही अळी मोठी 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 होत जाते आणि साधारणतः ही सत्तर मिलीग्रामपर्यंत त्याचं वजन होतं. आता ही अळी जी आहे ही अळी परत साधारणतः साडेतीन ते साडेतीन दिवसामध्ये सा चौथ्या अवस्थेपर्यंत पोहोचते. यात परत कात टाकण्याची अवस्था येते. कात टाकण्याच्या अवस्थेला मोल्ड म्हणतो आणि या अवस्थेमध्ये सुद्धा परत कात टाकण्याच्या अवस्थेमध्ये आपण त्याचं खाणं बंद करतो.
सर, मला इथेच तुम्हाला थांबवावं लागेल कारण तूर्त वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची. आपण ही चर्चा अशीच पुढे सुरू ठेवू. मंडळी, कुठेही जाऊ नका, कृषीदर्शन कार्यक्रम पाहत राहा. भेटूया छोट्याशा विश्रांतीनंतर. मंडळी, कृषीदर्शन कार्यक्रमात मी आपलं पुन्हा एकदा स्वागत करतो. रेशीम कीटक संगोपन याबद्दल आपली चर्चा सुरू आहे. तर सर, ब्रेकला जाण्यापूर्वी आपण रेशीम ज्या अळ्या आहेत त्यांच्या अवस्थेबद्दल सांगत होतात, तर कृपया आम्हाला सांगावं.
तिसऱ्या अवस्थेमध्ये आपण पोचलो होतो.
हां.
तिसऱ्या अवस्थेमध्ये अळीची अवस्था जी आहे ही वाढीची अवस्था असते आणि यावेळेस या अळीला साधारणतः शंभर स्क्वेअर फुटापर्यंत जागा लागते आणि अवस्था पूर्ण होईपर्यंत दोनशे स्क्वेअर फुटापर्यंत त्यांची ती जागा वाढते. आता या अळीची अवस्था जी आहे ही पूर्ण झाल्यानंतर परत कात टाकण्याची म्हणजे तिसरा मोल्ड येतो आणि तिसऱ्या मोल्डनंतर ही अळी चौथ्या अवस्थेमध्ये जाते. चौथ्या अवस्थेमध्ये त्याचं टेम्परेचर जे आहे हे साधारणतः सव्वीस डिग्री सेंटीग्रेड तापमान हे ठेवणं अत्यंत आवश्यक असतं. या वातावरणामध्ये अळी चं आपण संगोपन करत असताना एक काळजी घेणं अत्यंत आवश्यक आहे की कुठल्याही प्रकारचं जर आपल्याला प्रादुर्भावग्रस्त अळ्या दिसल्या किंवा अळ्या मलूल पडलेल्या दिसल्या किंवा त्या खाताना म त्यांची खाण्याची क्रिया मंदावताना दिसली तर अशा अळ्या आपल्याला तत्काळ त्या काढून वेगळ्या करून जा नष्ट करणे अत्यंत आवश्यक आहे. अन्यथा हे संसर्गजन्य रोग असतात, याच्यामुळे बाकीच्या अळ्या ग्रासित झाल्या तर अळीची वाढ खुंटते आणि अळ्या मरायला सुरुवात होते. याच्यानंतर चौथ्या अवस्थेमध्ये आपल्याला सा साधारणतः पंच्याहत्तर डिग्री सेंटीग्रेड प टक्के आर्द्रता आणि पंचवीस डिग्री सेंटीग्रेड तापमान यामध्ये चौथी अवस्था आपल्याला पूर्ण करायची असते. यामध्ये दोनशे स्क्वेअर फूट जागा त्याला सुरुवातीपासून लागते आणि नंतर साधारणतः चारशे स्क्वेअर फुटापर्यंत त्याला जागा लागते. आता ही जी प अवस्था आहे यावेळेस आपण त्याला पाला खाऊ घालताना फांदी पद्धत ही अवलंबतो. म्हणजे पाला तोडून आणणे, तो स्वच्छ करणे, त्याचा का ओल्या कापडाने पुसून स्वच्छ करणे, हे सगळं हे सगळं करून फांद्याच्या फांद्या आपण त्यांना खायला घालतो. आणि ही अवस्थासुद्धा साधारणतः तीन दिवस चालते आणि तीन दिवसानंतर ती अळी कात टाकून परत पाचव्या अवस्थेकडे निघते. पाचवी अवस्था ही या अळीची शेवटची अवस्था आहे आणि यावेळेस सत्तर डग टक्के आर्द्रता आणि चोवीस डिग्री तापमान हे खोलीमध्ये असणं अत्यंत आवश्यक आहे. आर्द्रता आणि तापमानाचा फार मोठा रोल आहे, अन्यथा याचा परिणाम आपल्याला कोश निर्मितीवर जाणवतो. आता यावेळेस आपण साधारणतः जवळ पाचशे पटीपर्यंत हे पाला ह्या अळ्या खातात आणि पाचवी अवस्थासुद्धा काट टाकण्यापासून येते आणि यावेळेसच मग आपण चंद्रिका किंवा नेत्रिका जी असते ही त्या त्यांच्या संगोपनगृहामध्ये ठेवतो, जेणेकरून या अळ्या पाचव्या अवस्थेनंतर त्या नेत्रिकेवर किंवा चंद्रिकेवर चढतात आणि पाचव्या अवस्था पूर्ण व्हाय आली की त्यावेळेस त्या त्याचा कोश निर्मितीला सुरुवात करतात. यावेळेस अळ्या ज्या आहेत त्या थोड्याशा पारदर्शक झालेल्या असतात, त्यांच्या कोशिका तयार झालेल्या असतात, ज्यापासून ते कोश निर्मितीला सुरुवात करतात. अशी अळी जर आपण लाईटच्या विरुद्ध बाजूने धरून पाहिली तर आपल्याला अळीच्या आतमधल्या कोशिका एकदम स्पष्टपणे दिसतात आणि लाईट हा आरपार गेलेला दिसतो. आता या अळ्या आहे यांची आपल्याला निगा घेणंसुद्धा अत्यंत आवश्यक आहे. जसं मी म्हटलं की ग्रासित अळ्या, या अळीवर अनेक प्रकारचे रोगसुद्धा येतात.
हम्म. नक्कीच. आमचा पुढचा प्रश्न याच अनुषंगाने होता, कारण आपण आपल्या उत्तरामध्ये बरेचसे निर्जंतुकीकरण, रोग आणि प्रादुर्भाव याबद्दल बोलत होतात की अळ्या ज्या आहे हा महत्त्वपूर्ण भाग आहे या पूर्ण उद्योगाचा, तर त्यांच्यावर कुठले रोग येऊ शकतात का, कुठल्या किडींचा प्रादुर्भाव होऊ शकतो का आणि संरक्षण कशा प्रकारे करायचं?
प्रामुख्याने या किडीवर व्हायरस रोग, बॅक्टेरियाचे रोग, नंतर प्रोटोझोआ रोग असे येतात, बुरशीजन्य रोग येतात.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
याच्यातला बुरशीजन्य रोग म्हणजे सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे मस्करडाईन रोग.
अच्छा.
हा मस्करडाईन रोग तापमान कमी झालं किंवा आर्द्रता कमी झाली आणि संग आपल्या हाताळण्याच्या पद्धतीमध्ये जर काही चुका झाल्या, आपल्या हात जर अस्वच्छ राहिले तर त्याचा प्रादुर्भाव फार लवकर होतो.
हम्म,
आणि असा प्रादुर्भाव झालेल्या अळ्या ज्या आहेत यांची हालचाल मंदावते, खाणं मंदावतं आणि त्यांच्या जी कातडी आहे त्याला एक चकाकी येते, पण त्याला पाणी सुटतं आणि विष्ठेमध्ये सुद्धा विष्ठासुद्धा पातळ होते. असे जर लक्षणं दिसले तर त्या अळ्या काढून लगेच नष्ट करायच्या असतात. आता हे जे मस्करडाईन आहे हा रंगानुसार लाल, काळा, पिवळा, हिरवा आणि पांढरा असतो. साधारणतः आपल्या भागामध्ये पांढरा आणि हिरवा मस्करडाईन रोग हा प्रामुख्याने आढळतो आणि प्रामुख्याने पांढरा मस्करडाईन रोग हा मोठ्या प्रमाणावर आढळतो. तर हा बिहेवियरा बॅसियाना नावाच्या बुरशीमुळे हा येतो. ह्या रोगाचा प्रादुर्भाव झाला तर अळीचं परत खाणं मंदावतं आणि अळी मलूल पडते, त्वचेमधनं पाणी निघायला सुरुवात होते. आता या रोगाचा जर प्रादुर्भाव आणि साधारणतः एक एका आठवड्यानंतर अळी कडक होते आणि खडूसारखी कडक होते आणि पांढरी दिसते. तर अशा अळ्यांचा आपल्याला प्रादुर्भाव दिसतात, आपल्याला त्या अळ्या काढून तर नष्ट करायच्या, पण निर्जंतुकीकरण करणं अत्यंत आवश्यक आहे. त्याच्यासाठी दोन टक्के फॉर्मेलिनचा फवारा आपल्या ज्या संगोपनगृह आहे त्याच्यामध्ये करणं अत्यंत आवश्यक आहे.
हम्म, हम्म.
प्रत्येक बॅच निघाली की निर्जंतुकीकरण दोन टक्के फॉर्मॅलिन किंवा ब्लिचिंग पावडर किंवा चुन्या चुन्याने याचं निर्जंतुकीकरण अत्यंत आवश्यक आहे. तसेच जे आपले अवजारं आहेत याचं दोन टक्के ब्लिचिंग पावडरच्या द्रावणामध्ये त्याला बुडवून ठेवणे आणि नंतर उन्हामध्ये कडक वाळवून ते अवजारं नंतर परत वापरणे हे आपल्याला करणं अत्यंत गरजेचं आहे. तसंच बॅक्टेरिया आणि व्हायरल डिस जे आहेत याच्यामुळे काय की अळ्या मलूल पडतात, खाणं मंदावतं आणि त्या अळ्यांमधनं पाणी यायला सुरुवात होते. त्याच्यामुळे
सर, नक्कीच आपल्याला इथे थोडं थांबावं लागेल कारण विश्रांतीची वेळ झालेली आहे. मंडळी, कुठेही जाऊ नका, पाहत राहा कृषीदर्शन कार्यक्रम. भेटूया एका छोट्याशा विश्रांतीनंतर. मंडळी, कृषीदर्शन कार्यक्रमात आपलं पुन्हा एकदा मी स्वागत करतो. सर, रेशीम कीटक संगोपन हा आपला विषय सुरू आहे आणि आपण कीड व्यवस्थापनाबद्दल आम्हाला सांगत होतात.
आत्ताच आपण पाहिलं की बा बुरशीजन्य रोग आले तर काय होतं, तसंच बॅक्टेरियाची लागण झाली तर अळीचं खाणं बंद होतं, अळीच्या तोंडातनं पातळ द्रव निघणं सुरू होतं, ज्यामुळे इतर अळ्या पण ग्रासित होतात आणि अळीचं शरीर हे मलूल पडतं आणि अळ्या मरतात.
हम्म. हम्म.
तसंच व्हायरल जर आपल्याला झालं त्या अळीला तर अळीच्या शरीरामध्ये पाणी होतं आणि अळी कुठेतरी उंचावर जाऊन उलटी लटकते. असे लक्षणं दिसतात. अशा अळ्या जाळून नष्ट करायच्या आणि परत निर्जंतुकीकरण करणं अत्यंत आवश्यक आहे. यासोबतच एक कीड येते त्याच्यावर, ती म्हणजे उझी माशी. उझी माशी ही आपल्या घरच्या जी माशी असते त्या माशीसारखीच दिसायला असते, पण ती माशी आपले अंडे अळीच्या कातडीवर देते आणि त्या अंड्यातनं पिल्लं निघून ते अळीला नष्ट करतात. आता त्या त्याच वेळेस जर हे अंडे जर प्रलंबित राहिले तर नंतर छिद्र असलेले कोशसुद्धा आपल्याला आढळून येतात. या माशीसाठी आपल्याला संगोपनगृह आहे याच्या खिडक्या, दारं आणि याच्यावर आपल्याला जाळीचं आवरण टाकणं अत्यंत आवश्यक आहे, जेणेकरून माशीचा प्रवेश तिथे झाला नाही पाहिजे. आणि त्याच प्रमाणे जे नेफेलिक्स नावाचा एक परोपजीवी कीटक आहे याचे आपण एक लाख पिल्लं प्रति शंभर अंडी पुंज जर सोडले रात्रीच्या वेळेस तर रात्रभरात हे याचा उझी माशीचा नियंत्रण करण्यास फार मदत होते.
नक्कीच, म्हणजे अळ्यांचं उत्पादनासोबतच त्यांची निगा राखणं पण तेवढंच आवश्यक आहे, मग तुम्हाला ते उत्पादन मिळू शकतं. सर, सरते शेवटी आम्हाला सांगा की आमचे शेतकरी जे बंधू भगिनी आहेत त्यांना तुती उद्योगाचे काय फायदे मिळू शकतात?
आता तुती उद्योग हा तसा एक फार गॅरंटीचा उद्योग आहे, शाश्वत उत्पादन याच्यापासून मिळतं. तसंच एकदा तुतीची लागवड केली की साधारणतः बारा ते पंधरा वर्षापर्यंत लागवड करायची गरज नाही. तुती ही कमी कालावधीत येते आणि साधारणतः चार महिन्यात पीक तयार होतं. त्याच्यामुळे इतर उद्योगधंद्यांपेक्षा साधारणतः लवकरच तुम्हाला या उद्योगाला सुरुवात करता येते. तसेच निर जे तुमचं संगोपनगृह आहे आणि त्याचं जे लागणारं साहित्य आहे हे वारंवार खरेदी करावं लागत नाही, त्याच्यामुळे त्या खर्चामध्ये तुमची बचत होते. तसंच हे जे तुतीचं उद्योग आहे याच्यामध्ये किड्यांना पाला खाऊ घातल्यानंतर जो उरलेला पाला आहे हा पाला जर जनावरांना दुधा, खासकर दुधाळ जनावरांना जर आपण खाऊ घातला तर त्यांचं दुधाचं उत्पन्नसुद्धा वाढतं. आणि असं संशोधनात निदर्शनास आलेलं आहे की साधारणतः पं वीस ते पंचवीस टक्के दुधाचं उत्पादन हे वाढलेलं आहे. सोबतच शेळ्यांना आपण जे इतर पिष्टमय पदार्थांसाठी जे दुसरा पाला खाऊ घालतो तसाच हिरवा पाला हा याचासुद्धा आपण तुतीचा पालासुद्धा खाऊ घालू शकतो. तर तसेच एक एकर क्षेत्रामध्ये जर आपण तुतीची लागवड केली तर याच्यासोबत उत्तम जोडधंदा म्हणून परत तुतीसोबतच आपण दुधाळ साधारणतः एक एकर क्षेत्रापासून तीन ते चार जनावरं दुधाळ जनावरंसुद्धा आपण त्याच्यावर पाळू शकतो आणि अधिकचं उत्पादन मिळवू शकतो. आता हे जे आहे साधारणतः शंभर अंडी पुंजापासून साठ किलो कोश तयार होतात आणि बाजारभावाप्रमाणे जर आपण पाहिलं तर वर्षाला याला शासनाचा हमी दर हा एकशे अठ्ठ्याहत्तर रुपये पन्नास पैसे प्रति किलो आहे. एका एक खेपेपासून आपल्याला साधारणतः अठरा हजार रुपये शंभर अंडी पुंजापासून अठरा हजार रुपये उत्पादन मिळतं. दोनशे अंडी पुंज असेल तर छत्तीस हजार उत्पन्न मिळतं आणि एका एकरपासून वर्षाला साधारणतः दीड लाखापर्यंत आपल्याला हमीयुक्त उत्पादन मिळू शकतं. आणि असा हा उद्योग आहे ज्याच्यामध्ये आपण जे उरलेला पालापाचोळा आहे, अळ्यांची विष्ठा आहे, याचा आपण खतामध्ये रूपांतर करून त्याचा गांडूळ खत तयार करून तेच परत आपल्या तुतीच्या उत्पादनामध्ये वापरू शकतो. आणि तसंच तुतीची छाटणी केल्यानंतर हे जे खुंट आहेत हे खुंट आपण बेणे म्हणून सुद्धा इतर शेतकऱ्यांना पुरवू शकतो. तसंच कमी पाण्याने पाण्यामध्ये हा येणारं पीक असल्यामुळे जर पर्जन्यमान कमी झालं किंवा पाण्याचा ताण पडला तरी याला फारसा फरक पडत नाही. आणि साधारणतः फक्त उन्हाळ्याचा एक दीड महिना जर कालावधी आपण सोडला तर नंतर परत आलेल्या पावसामध्ये याला परत फुटवे येतात आणि हे उत्पादन आपण परत पाल्याचं घेऊ शकतो. अशा पद्धतीने हा एक फायदेशीर जोडधंदा आहे शेतीसोबतच. याची जोड आपण दुग्ध व्यवसायासोबत, बकरी उत्पादनासोबत सुद्धा करून आर्थिक आर्थिक उत्पन्न मिळवू शकतो आणि हा एक चांगला अर्थार्जनाचा सोर्स आपल्याकडे मिळतो आणि याचद्वारे आपण आपलं जीवनमानसुद्धा उंचावण्यासाठी फार मोठी मदत आपण करून घेऊ शकतो.
डॉक्टर नंदकिशोर लव्हे सर, रेशीम कीटक उत्पादन यावर आपण इतकं चांगलं महत्त्वपूर्ण जी माहिती आहे ती सगळ्यांना सांगितली, याबद्दल कृषीदर्शन कार्यक्रमात आपण आलात याबद्दल सुद्धा आपल्या मनापासून धन्यवाद सर.
नमस्कार.